अनेक सौभाग्यवती स्त्रियांच्या आवडीचा सण म्हणजे मकर संक्रांत. संक्रांतीचा सण जवळ आला की अनेक महिलांची चर्चा असते की यावर्षी संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे किंवा यावर्षी आपण संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे घालायचे नाहीयेत. कारण बघा, पूर्वीपासून आपण आपल्या आई आणि आजीकडून ऐकलेलं असेल की संक्रांत ज्या रंगावरती आलेली आहे त्या रंगाचं वस्त्र किंवा त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात. आणि आता बऱ्याच जणांना माहिती आहे की संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे आणि आपण पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे का? त्याबरोबरच काही जणांनी असे देखील प्रश्न विचारलेले आहेत की आपण सोन्याचे दागिने घालू शकतो का, कारण ते थोडेसे पिवळसर रंगाचे असतात. त्याबरोबरच हळदी कुंकामधली हळद आपण लावू शकतो का, कारण ती पिवळ्या रंगाची असते. असे प्रश्न अनेक जणांना पडलेले आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यावर्षी पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे का किंवा पिवळ्या रंगाच्या आपण कोणत्या वस्तू वापरू शकतो, मात्र आपल्याला एक वस्तू आहे पिवळ्या रंगाची, ती चुकूनही वापरायची नाही, तर ती कोणती वस्तू वापरायची नाही आणि पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे का, अशी पिवळ्या रंगाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारचा दिवस आणि या दिवशी आलेला आहे मकर संक्रांतीचा सण. तसं तर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. अशा प्रकारे तेरा जानेवारीला भोगी, चौदा जानेवारीला संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत या पद्धतीने तीन दिवस हा सण चालत असतो. आणि या तिन्ही दिवसाचं महत्त्व वेगवेगळं आहे. प्रत्येक दिवस साजरा करण्याची पद्धत वेगळी आहे. सूर्यदेव हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हणतात. तर sankranti ही एक देवी आहे आणि या देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून आपण या देवीला sankranti देवी असं म्हणतो. ही sankranti देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून पृथ्वीवर येत असते. दरवर्षी sankranti देवीने वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र धारण केलेले असतं, हातात वेगवेगळे शस्त्र घेतलेले असतात. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये sankranti देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे यावर्षी आपण पिवळी साडी नेसायची का किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू वापरायच्या का असा प्रश्न बऱ्याच जणांमध्ये दिसून येत आहे. कारण संक्रांतीने ज्या ज्या वर्षी ज्या रंगाचं वस्त्र घातलेलं असतं त्या त्या वर्षी आपण त्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत असं ना आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहे. अगदी पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे.
मी सुरुवातीलाच सांगितलं बघा की संक्रांत जवळ आली की ज्या काही पूर्वीच्या स्त्रिया असतील किंवा आपली आई आजी असेल त्या विचारत असतात की यंदा संक्रांत कोणत्या रंगावरती आलेली आहे. कारण त्या म्हणायच्या ना की संक्रांत ज्या रंगावरती आलेली आहे त्या रंगाचे जर आपण कपडे घातले तर आपल्यावरती कोणतं तरी विघ्न येतं किंवा संक्रांत आपल्यावरती येते, त्यामुळे ते वस्त्र घालायचं नसतं. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी अजूनही ही पद्धत आज तागायत सुरू आहे. आणि यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आहे, त्यामुळे आपण पिवळा रंग वर्ज्य करायचा का? जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या रंगाच्या ज्या काही वस्तू असतील एक दोन दिवस तुम्ही त्या वर्ज्य केल्या तर काहीच हरकत नाही, कारण आपण संपूर्ण महिनाभर किंवा संपूर्ण वर्षभर हा रंग वर्ज्य करायचा नाही, तर फक्त संक्रांतीच्या सणापुरताच आपण तेवढा वर्ज्य करायचा असतो. त्यातल्या त्यातना संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे आपण शक्यतो लहान मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालू नका आणि सौभाग्यवती स्त्रियांनी सुद्धा या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका, कारण आपल्या समाजामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये ज्या काही पूर्वीपासून रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्या काहीतरी आपण चालू ठेवल्याच पाहिजेत, कारण ते आपल्या हितासाठी आपल्या चांगल्यासाठीच असणार आहे. तो रंग तुम्ही वर्षभर घालू नका किंवा महिनाभर घालू नका असं मी अजिबात म्हणणार नाही. काही जण म्हणजे पूर्वीची लोकं ना वर्षभर सुद्धा पाळायचे, पण आता तेवढं पाळणं शक्य नसेल ना, किमान संक्रांतीचे तीन दिवस किंवा रथसप्तमीपर्यंत तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाची साडी मात्र नेसू नका, कारण वर्षातले एक दोन दिवस आपण नाही घातला तो रंग तर काय होणार आहे. आता काळ जरी बदलला असेल ना तरी सुद्धा जर तुम्हाला याचा सखोल अभ्यास असेल, जर हा रंग घातला तर खरंच काही वाईट होईल का किंवा खरंच ही अंधश्रद्धा आहे का किंवा घातला तर काय होईल, जर तुम्हाला यावरती खरोखरच माहिती असेल संपूर्ण तर तुम्ही तो घालू शकता. पण बऱ्याच भागामध्ये ना अजूनसुद्धा ही पद्धत पाळली जाते. आपण काय दररोज वर्षभर प्रत्येक कार्यक्रमाला सणाला आपल्या आवडीच्या रंगाचे कपडे तर आपण घालतच असतो, पण फक्त यावर्षी एक ते दोन दिवस पिवळा रंग वर्ज्य केला तर काय हरकत आहे. बाकी कितीतरी छान छान रंग आहेत, लाल, गुलाबी, हिरवा, निळा, पोपटी असे आपल्याला आवडणारे किती छान रंग आहेत, त्याच्याकडे आपण चांगल्या दृष्टीने बघून त्या रंगाचे कपडे घालूया. असे एक दोन दिवसांनी काय फरक पडणार आहे. आणि तसंही तुम्हाला खूप जास्त दिवस वाटत असतील ना तर फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी ना तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र घालणं टाळा, बाकी मग तुम्ही इतर दिवशी घालू शकता. पिवळा रंग हा अशुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, फक्त आपल्याला त्या संक्रांतीच्या सणापुरताच वर्ज्य करायचा असतो, बाकी पिवळा रंग हा खूप शुभ आहे. त्यामुळे मग आम्ही पिवळ्या रंगाची हळद वापरायची का नाही किंवा सोन्याचे दागिने वापरायचे का नाही संक्रांतीच्या दिवशी, कारण पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे असे प्रश्नांना बरेच जण विचारतात. पहिली गोष्ट म्हणजे पूर्वीपासून आपण संक्रांत ज्या रंगावरती आलेली आहे तो रंग वर्ज्य करत असतो आणि पंचांगामध्ये सुद्धा sankranti देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे.
फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे फक्त आपण वस्त्र पिवळ्या रंगाचं पाळायचं आहे. म्हणजे आपण एक ते दोन दिवस ना पिवळा रंग घालायचा नाही, लहान मुलांना असो किंवा कुणीही असो. बाकी हळदी कुंकाचं म्हणाल तर संक्रांतीच्या सणामधील मुख्य कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकू आहे. हळदी कुंकू हे हळदीशिवाय अपूर्ण आहे. हळदी कुंकू शिवाय हळदी कुंकू हा सण होऊच शकत नाही, त्यामुळे हळद ही कधीच अशुभ ठरणार नाही. हळदी कुंकू हे एक सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण हळद वर्ज्य करू शकत नाही. मकर संक्रांतीला मुख्य कार्यक्रम तर हळदी कुंकाचाच असतो, त्यामुळे आपण फक्त पिवळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र सोडून बाकीच्या पिवळ्या रंगाच्या गोष्टी वापरू शकतो, जसे की हळद असेल. कारण समाजातील सर्व अगदी गरिबांपासून ते मोठमोठ्या श्रीमंतांपर्यंत स्त्रियांमध्ये प्रत्येक शुभप्रसंगी स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत आजतागायत सुरू आहे. आणि विशेष करून मकर संक्रांतीला हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकता. त्याबरोबरच आपल्या समाजामध्ये कोणतंही मंगल कार्य असू दे किंवा सुवासिनींना जेवायला सांगायचं असेल किंवा कोणत्याही कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायचं असेल तर आपण हळदी कुंकू लावूनच आमंत्रण देत असतो. त्यामुळे हळदी कुंकाचं फार मोठं महत्त्व आहे. कारण आपण जेव्हा एखाद्या स्त्रीला हळदी कुंकू लावतो तेव्हा स्त्रीमधील प्रत्येक आदिशक्तीची पूजा केल्यासारखी असते. पूर्वी ना एकत्र कुटुंब पद्धती होती, स्त्रीला घराबाहेर पडायला बंधनं होती, पण या हळदी कुंकाच्या निमित्ताने बायका एकत्र जमून एकमेकींची सुखदुःख जाणून घ्यायच्या. नंतर हळूहळू समाज प्रगत होत गेला तसतशी स्त्री ही स्वतंत्र झाली, पण हळदी कुंकाची प्रथा मात्र आजही सुरूच आहे. फरक केवळ एवढाच आहे की आधुनिक युगात ही प्रथा सुद्धा आधुनिक झाली आहे. नोकरीनिमित्त घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला मकर संक्रांतीनिमित्त दोन क्षण विरंगुळ्याचे मिळाल्याने त्यासुद्धा यामध्ये उत्साहाने सहभागी होत असतात. पूर्वीच्या काळी महिला घरातील कामं आणि शेतात राबायच्या, त्यांचं आयुष्य चूल, मूल आणि शेत यांच्या अवतीभोवती फिरायचं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रमाचं एक निमित्त व्हायचं. पण या सोहळ्यातून आपल्या संस्कृतीचं सुद्धा संवर्धन व्हावं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण, जिव्हाळ्याचं प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याच्या निमित्ताने हा उद्देश असायचा. असं या हळदी कुंकाचं महत्त्व पाहता आपण हळदी कुंकामधली हळद ही वर्ज्य करूच शकत नाही, त्याशिवाय हा कार्यक्रम किंवा हळदी कुंकू समारंभ होऊच शकत नाही. त्याबरोबरच अनेक सौभाग्यवती स्त्रिया प्रत्येक सणाला सोन्याचे दागिने घालतात आणि सोने केवळ महिलांचे सौंदर्यच वाढवत नाही तर याचे अनेक आरोग्यदायी फायदे सुद्धा आहेत.
जुन्या काळातही अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी सोन्या चांदीचा वापर केला जात असे. सोन्याला लक्ष्मीचे आणि कुबेराचे प्रतीक मानले जाते. सोने धातू गुरुग्रहाचे प्रतीक धातू म्हणून मानतात, कारण पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे पिवळा रंग हा विष्णूला अत्यंत प्रिय आहे. सोने आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप चांगले आहे. आयुर्वेदामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे. आपण अजूनही आपल्या लहान बाळाला सुवर्णप्राशनचा डोस देत असेल. आयुर्वेदात वर्णन केलेल्या सोळा संस्कारापैकी सुवर्णप्राशन हा एक आहे. आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथांपैकी काश्यप संहितेत वर्णिलेली एक विश्वासार्ह उपचार पद्धती म्हणजे सुवर्णप्राशन. सुवर्णप्राशन बालकांच्या स्वास्थ्याच्या रक्षणासाठी उपयोगात आणले जाते. जर आपण बालकांना सुवर्णप्राशन केले तर रोगप्रतिकार शक्ती वाढते, बुद्धिमत्ता, आकलन शक्ती व स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढून अभ्यासामध्ये नंतर मन स्थिर होते, उंची आणि वजन योग्य प्रमाणामध्ये वाढण्यास मदत होते. भूक जर लागत नसेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, वारंवार सर्दी, खोकला किंवा मुलं सारखी आजारी पडत असतील तर त्यामध्ये सुद्धा या डोसाचा खूप मोठा फायदा आहे. याच्यावरूनच आपल्याला कळतं की सोनं हा सौंदर्यामध्येच भर घालत नाही, तर आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी त्याचा किती मोठा फायदा आहे. त्यामुळे आपण या दिवशी सोन्याचे दागिने अवश्य घालू शकतो, हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकतो. फक्त या संक्रांतीच्या सणानिमित्त तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र घालू नका. बाकी मग आपण संक्रांतीसाठी जो ओवसा तयार करतो त्यामध्ये ऊससुद्धा वरून थोडासा पिवळसर रंगाचा असतो किंवा बोरं पिवळ्या रंगाची असतात. पण ह्या सर्व नैसर्गिक गोष्टी आहेत. मग या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण न बघता आपण जेवढं पाळू शकतो ना तेवढं पाळण्याचा प्रयत्न करा. मग तुम्हाला फक्त वस्त्र पाळायचं असेल तर तेवढंच पाळू शकता किंवा शक्यतो कोणत्याच पिवळ्या रंगाच्या वस्तू जर तुम्हाला वापरायच्या नसतील तर मग त्या नाही वापरल्या तरीही चालतील. म्हणजे थोडक्यात काय, sankranti देवीने ज्या वस्तू किंवा जे रंग परिधान केलेले असतात ना ते फक्त आपण वर्ज्य करत असतो, बाकी आपण पिवळ्या रंगाच्या गोष्टी वापरू शकतो, त्याला काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला पिवळा रंग वर्ज्य करायचा का किंवा पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू आपण वापरू शकतो कोणत्या नाही हे सर्व सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.